उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला. त्यात आगामी विधानसभा निवडणुकीनंतर महायुती पुन्हा सत्तेवर येण्यासाठी या अर्थसंकल्पामध्ये सरकारकडून अक्षरशः घोषणांचा पाऊस पाडण्यात आलाय. तर महायुतीला पुन्हा सत्तेवर येण्यासाठी जवळपास सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा खर्च येणार आहे असं म्हटलं तर आता वावगं ठरणार नाहीये, कारण महिलांना केंद्रबिंदू ठेवत हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. यामध्ये महिलांसाठी पिंक रिक्षा योजना तसंच मुलींना व्यावसायिक अभ्यासक्रमाचं शिक्षण मोफत आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्याची घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे आता देशातील दोन कोटींहून अधिक गरीब महिलांना याचा लाभ मिळणार आहे. तर या योजना राबवण्यासाठी आता जी आर म्हणजेच शासन निर्णय सुद्धा परिपत्रकाद्वारे जाहीर करण्यात आलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्याचा उद्देश, या योजनेचं स्वरूप आणि या योजनेचे लाभार्थी याबद्दलच अगदी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचं प्रमाण हे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे. तसंच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांच्या रोजगाराची टक्केवारी ही एकोणसाठ पूर्णांक दहा टक्के आणि स्त्रियांची टक्केवारी ही अठ्ठावीस पूर्णांक सत्तर टक्के इतकी आहे. आता ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आणि आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे. महिलांचं आरोग्य आणि पोषण शिवाय त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना ह्या राबवल्या जातात. तर महिलांचा श्रमसहभाग हा पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावरती परिणाम होतो, अशी प्रस्तावना या जी आरच्या माध्यमातून करण्यात आली आहे. त्यामुळे आता सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणं तसंच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात यावी असा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. आता या योजनेचा उद्देश नेमका काय आहे ते अगोदर जाणून घेऊयात. तर राज्यातील महिला आणि मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणं, त्यांचं आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करणं, राज्यातील महिला स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करणं, तसंच राज्यातील महिला आणि मुलींच्या सशक्तीकरणास चालना मिळणं हा सुद्धा एक या योजनेचा उद्देश आहे. शिवाय महिला आणि त्यांच्यावरती अवलंबून असलेल्या मुलांचं आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणं हा सुद्धा एक मूळ उद्देश या योजनेमागं आखण्यात आलेला आहे. आता या योजनेचं स्वरूप सांगायचं झालं तर पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा दीड हजार रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. तसंच केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे दीड हजार रुपयांपेक्षा कमी लाभ जर का एखादी महिला घेत असेल तर त्या फरकाची रक्कम सुद्धा या योजनेद्वारे पात्र असलेल्या महिलेला देण्यात येणार आहे. आता या योजनेसाठी कोणत्या महिला लाभार्थी असणार आहेत ते जाणून घेऊयात.
महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यासाठी लाभार्थी असणार आहेत. तर लाभार्थी महिला या महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणं हे अत्यंत आवश्यक आहे. किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण झालेली महिला आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंतची महिला यासाठी पात्र असणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचं बँक खातं असणं आवश्यक आहे. तर लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्नाची रक्कम ही अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असू नये. आता कोणत्या महिला यासाठी अपात्र असू शकतात ते सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे आयकरदाता आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे नियमित किंवा कायम कर्मचारी तसंच कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, मात्र बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार तसंच कर्मचारी याला अपात्र ठरणार नाहीयेत. तर सदर लाभार्थी महिलेनं शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांद्वारे दीड हजार रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल तर ती महिला याला अपात्र ठरू शकते. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कन्फर्मेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक आणि सदस्य आहेत अशी महिला सुद्धा याला अपात्र ठरते. तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, शिवाय ज्यांच्याकडे चार चाकी वाहन म्हणजेच ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती नोंदणीकृत आहेत अशी सुद्धा महिला याला अपात्र ठरते. सदर योजनेच्या पात्रता आणि अपात्रता निकषांमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन आणि वित्त विभागाचा अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही सुद्धा करण्यात येईल. आता या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी नेमकी कोणकोणती कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे ते जाणून घेऊयात. तर या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणं गरजेचे आहे. याशिवाय लाभार्थ्याचं आधार कार्ड आणि महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला असणं आवश्यक आहे. शिवाय सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्न दाखला म्हणजेच वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपर्यंत असणंच अनिवार्य आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजेच झेरॉक्स कॉपी असणं गरजेचं आहे. शिवाय पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तींचं पालन करण्याबाबतचं हमीपत्र सादर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आता या योजनेची कार्यपद्धती नेमकी कशी आहे तेही जाणून घेऊयात. यामध्ये पहिला मुद्दा येतो तो अर्ज भरण्याच्या प्रक्रियेचा. तर या योजनेचे अर्ज हे पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे तसंच सेतू सुविधा केंद्रांद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. याशिवाय ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसतील त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा ही अंगणवाडी केंद्रात तसंच बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात म्हणजेच नागरी, ग्रामीण आणि आदिवासी कार्यालयात, शिवाय ग्रामपंचायत, वॉर्ड आणि सेतू सुविधा केंद्रांवरती उपलब्ध असणार आहे.
तर भरलेला फॉर्म हा अंगणवाडी केंद्रात किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात म्हणजेच नागरी, ग्रामीण आणि आदिवासी या कुठल्याही कार्यालयात तर सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी योग्य ती पोचपावती सुद्धा दिली जाणार आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही मात्र विनामूल्य असणार आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणं हे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून तिचा थेट फोटो काढला जाईल आणि ई के वाय सी सुद्धा करता येईल. आणि यासाठी महिलेनं कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड आणि स्वतःचं आधार कार्ड सोबत बाळगणं गरजेचं आहे. शिवाय अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी ही पोर्टल किंवा ॲपवरती जाहीर केली जाणार आहे आणि त्याची प्रत ही अंगणवाडी केंद्र किंवा ग्रामपंचायत किंवा वॉर्ड स्तरावरील सूचना फलकांवरती सुद्धा लावण्यात येणार आहे. आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला याबद्दल जर का काही हरकत किंवा तक्रार नोंदवायची असेल तर ती तुम्ही पोर्टल किंवा ॲपद्वारे नोंदवू शकता. याशिवाय अंगणवाडी सेविका किंवा मुख्य सेविका किंवा सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत सुद्धा बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे तुम्ही लेखी हरकत किंवा तक्रार नोंदवू शकता. लेखी म्हणजेच ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकती किंवा तक्रारी या रजिस्टरमध्ये नोंदवल्या जाणार आहेत आणि त्यानंतर त्या ऑनलाईन अपलोड केल्या जाणार आहेत. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून पाच दिवसांपर्यंत सर्व हरकत किंवा तक्रारी नोंदवणं आवश्यक आहे आणि सदर हरकतीचं निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती सुद्धा गठीत करण्यात येणार आहे. आता मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लाभार्थी महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.